नमस्कार मित्रांनो, मी Akash Chamediya. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ मी शहरातील तसेच ग्रामीण भागातील प्रकाश व्यवस्था अभावी जनतेला होत असलेल्या त्रास संदर्भात बनवत आहे. मित्रांनो, शहरातील तसेच ग्रामीण भागातील अनेक ठिकाणी पथदिवे बंद आहेत. अनेक ठिकाणी पथदिवे खराब झालेले असून त्या ठिकाणी नवीन पथदिवे टाकून प्रकाश व्यवस्था करण्याची गरज आहे. तसेच अनेक ठिकाणी पोल नसल्यामुळे प्रकाश व्यवस्था अभावी जनतेला खूप त्रास सहन करावा लागत आहे. तरी अशा अनेक अनेक ठिकाणी नवीन पोल उभारून पथदिवे लावून प्रकाश व्यवस्था करण्याची आवश्यकता आहे. मित्रांनो, प्रकाश व्यवस्था अभावी जनतेला होत असलेल्या त्रास संदर्भात अनेक निवेदन प्र नगरपालिका प्रशासन व जिल्हाधिकारी साहेबांकडे देण्यात आले, परंतु त्या संदर्भात दखल मात्र अद्याप घेण्यात आलेली नाही. मित्रांनो, जनतेच्या कष्टाचा मोलचा एक मोठा भाग अनेक कराच्या स्वरूपात प्रशासनाकडे जातो, परंतु त्याऐवजी साधी प्रकाश व्यवस्था मात्र प्रशासन जनतेला पुरवू शकत नाही, तर जनतेने कर का द्यावेत हा प्रश्न मी जनतेच्या वतीने नगरपालिका प्रशासनाकडे, जिल्हा परिषद प्रशासनाकडे करत आहे. सुविधा द्या, अन्यथा ज्या ठिकाणी साधी प्रकाश व्यवस्था प्रशासन जनतेला पुरवू शकत नाही अशा ठिकाणी कर वसुलनी बंद करण्यात यावी अशी विनंती, अशी मागणी जनतेच्या वतीने मी प्रशासनाकडे करत आहात. धन्यवाद.